जुन्नर ते आंबोली या रस्त्याची मोठी दुर्दशा झाली. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी करून देखील सार्वजनिक बांधकाम विभागाने दखल घेतली नाही. सध्या पश्चिम पट्ट्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर नाणेघाट पाहण्यासाठी लोकांची वर्दळ अधिक असते. तसेच दाऱ्याघाटाकडे सुद्धा याच रस्त्याने लोक जात असतात. अनेकदा तक्रारी करूनही सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं खड्डे बुजवले जात नसल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आशाताई बुचके, भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष खैरे आणि जुन्नर पंचायत समितीचे माजी सदस्य दिलीप गांजाळे यांनी या रस्त्याची पाहणी करून आशाताई बुचके यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना थेट फोन करून हे खड्डे बुजवणार आहेत की नाही अशा शब्दात खडसावले. आशाताई बुचके संबंधित अधिकाऱ्यांना काय म्हणाल्या आणि अधिकारी काय म्हणालेत ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Aptale.
नमस्कार जाधव, कुठे आहात आपण?
डिव्हिजनला आहे पुण्यात ते.
अहो, डी डिव्हिजनला आहात. मी ब- मी बारबाईला म्हटलं तुमच्या कॅबिनमध्ये जाधवची पण खुर्ची ठेवा. इथे जुन्नर तालुक्यात एवढी वाईट परिस्थिती आहे. मी बारबाई अ, ला त्या दिवशीच म्हटलं इथे आली मी, आता परिस्थिती इतकी वाईट आहे. एक तर शालेय विद्यार्थिनी बारबाईजी, हॅलो बारबाई, बैल सर, अहो इतकी वाईट परिस्थिती आहे इथे आदिवासी विभागामध्ये.
बैरसर
मी अ, इकडे आलेली आहे दाऱ्या घाटाच्या इकडे उच्छिल गावामध्ये.
रस्ते
अहो चाल माणूस पायाने सुद्धा नीट चालू शकत नाही. इथे लोक म्हणतात आमची कंबरडी मोडली, गाड्या एशा यायच्या बंद केल्या एष्टावाल्यांनी, ते सुद्धा वेळेत येत नाही. विद्यार्थी परेशान आहेत आणि नागरिक परेशान आहेत, रस्त्यावर उतरले आहेत. मला आता निवेदन द्यायला खड्डे दाखवायला आले, ते म्हणे तुम्ही इथेच या, म्हणून मला इथे यावं लागलं. बारबाईला सांगा, तुम्ही त्या जाधवला सांगा, तर जाधव पुण्यातच राहतात, ते तिकडे यायला बघत नाही. खड्डे तर भरा, खडे खड्डे भरा सर.
रस्ता आमचाच आहे ना, झेडपीचाच आहे, शेवाळ्याला सांगितलेलं आहे आपण.
हो तुमचंच आहे. अहो तो शेवाळे जो रस्ता न क- करायला घेतला तुम्हाला माहितीये मा तिकडचा ब- सावरगावचा रस्ता, को- चिंचवली ब- पारुंडे, त्याला जुन्नर ते उच्छिल, जुन्नर ते उच्छिल आपटाळे मार्गे
जुन्नर ते उच्छिल पर्यंत सगळे.
जुन्नर ते
उच्छिल, हा उच्छिल धरण पण आहे बघा पुढे.
सांगतो मॅडम, सांगतो.
तातडीने सांगा आणि हे झालं पाहिजे सर. Okay okay.
Amboli आंबोलीपर्यंत.
आंबोलीपर्यंत ठेवा, आंबोलीपर्यंत. ओके, ठीक आहे. बहीर साहेब एसी.
चला ये तिकडे.
ओ जाधव, सांगितलेलं कळलं ना जरा? कधी करणार, कधी करणार?
जुन्नर ते आंबोली, जुन्नर ते आंबोली,
जुन्नर
सुरू करायला सांगतो उद्या ते.
उद्या नक्की.
हो हो, शंभर टक्के उद्या.
जुन्नर ते आंबोली.
बघा जाधव, तुम्ही जर केलं नाही तर मला रस्त्यावर उतरलं ना तर तुम्हाला खूप महागात पडेल, कारण
परवा दिवशी बारा वाजता रात्री मी नाणेघाटापर्यंत जाऊन आलोय ते
हा
त्या शेवळ्याला घेऊन.
तो शेवाळे त्या नादी लागू नका, तुम्ही धोक्यात याल.
शाळेच्या मुलांना पायी पायी यावं लागतं,
आलं का लक्षात? शालेचे विद्यार्थी, अशी वाईट परिस्थिती आहे त्या विद्यार्थ्यांची.
चार चार पाच पाच किलोमीटर पाय लागतं.
त्या महिला मुली अशा चिडल्या होत्या की आम्हाला गाडी दोन दोन तास बसावं लागतं, इथे मच्छर चावतात, इथे नको ते कमेंट्स करतात मुलं, आम्ही शिकायचं की नाही आंबोली घाटापर्यंत.
आंबो आंबो आंबोली घाट,
उद्या उद्या परवा मला काम सुरू झालं दिसलं पाहिजे. उद्या मी बांधकाम मंत्र्याकडेच आहे, रवींद्र चव्हाणांकडेच आहे, ते आज पण होते मंत्रालयात. कंप्लेंट करायला भाग पाडू नका, आंदोलन करायला लावू नका.
जुन्नर ते आंबोली.
जुन्नर जुन्नर ते आंबोली, ठीक आहे.
डायरेक्ट घाटना, नाणे घाटना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.